आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व aadhar card धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी दिलासादायक व चांगली अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, aadhar card हे आजच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकांची ओळख बनले आहे. कोणत्याही कामांसाठी aadhar card पुरावा म्हणून महत्त्वाचे शासकीय दस्तावेज मानले जाते. आधार हे केवळ ओळखीचा पुरावाच नाही तर आता तर कोणत्याही सरकारी योजनांचा किंवा अनुदानाचा म्हणजे सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर ते aadhar card शिवाय शक्य होणार नाही. अशातच aadhar card संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी केंद्र सरकारकडून आली आहे. नागरिकांकडून व aadhar card धारकांकडून नियमापेक्षा अधिक फी म्हणजे जास्तीचे पैसे घेणाऱ्या आधार सेवा केंद्रास आता पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात येईल अशी घोषणा केंद्र सरकारने काल लोकसभेमध्ये केली आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स I T राज्यमंत्री श्री राजीव चंद्रशेखर यांनी लोकसभेत लेखी उत्तरात माहिती देताना सांगितले की आधार सेवा केंद्रांना Unique Identification Authority of India कडून परवाने देण्यात येतात. त्यामुळे अधिक शुल्क म्हणजे जास्तीचे पैसे घेणाऱ्या आधार केंद्रांना दंड देखील भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडूनच म्हणजेच U I D A I कडूनच ठोठावण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जास्तीचे पैसे घेतल्या प्रकरणी दोष सिद्ध झालेल्या ऑपरेटर्सना निलंबित केले जाऊ शकते. केंद्रीय I T मंत्री श्री राजीव चंद्रशेखर यांनी सांगितले की कोणत्याही aadhar card धारकांकडून जास्तीचे शुल्क म्हणजे जास्तीचे पैसे घेतले गेल्यास नागरिकांनी त्वरित टोल फ्री क्रमांक एक नऊ चार सात या क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी. आता aadhar card धारकांसाठी दुसरी महत्त्वाची व दिलासादायक बातमी पाहूया. अलीकडेच aadhar card जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच U I D A I ने देशातील सर्व aadhar card धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे आता aadhar card अद्ययावत न केल्यास म्हणजेच aadhar card update न केल्यास सरकारी योजनांचा व इतर सेवा सुविधांचा लाभ मिळणार नाही असा इशारा आधार प्राधिकरणाने दिला आहे. यापुढे शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या aadhar card मध्ये पी ओ आय आणि पी ओ ए संबंधी सर्व तपशील नेहमी अद्ययावत असणे अनिवार्य आहे. म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा नेहमी अपडेट असणे बंधनकारक करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे ज्या लोकांचे aadhar card दहा वर्ष जुने असेल आणि याआधी ते कधी पण म्हणजे एकदाही अपडेट केलेले नसेल तर ते aadhar card लवकरात लवकर अपडेट करून घेण्याचा सल्ला भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने सर्व aadhar card धारकांना दिला आहे. aadhar card मध्ये कोणतेही बदल व दुरुस्ती म्हणजे aadhar card update करण्यासाठीची मोफत म्हणजे फ्री सुविधा जी चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपणार होती, परंतु केंद्र सरकारच्या भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात U I D I ने देशातील सर्व aadhar card धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने मोफत म्हणजे फ्री मध्ये aadhar card update करण्याची मुदत पुन्हा एकदा तीन महिन्यांनी वाढवली आहे. आता तुम्हाला पुढील वर्षी गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत aadhar card update करता येणार आहे. केंद्र सरकारची aadhar card बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवारी अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक जारी करून मोफत aadhar card update करण्याची तारीख वाढवल्याची माहिती दिली आहे. केंद्र सरकारच्या आधार प्राधिकरणाने म्हटले की ही मुदतवाढ पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पुढच्या तीन महिन्यासाठी म्हणजे पुढच्या वर्षी गुरुवार चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे ही मोफत aadhar card update करण्याची सुविधा फक्त ऑनलाईन पोर्टलवरच उपलब्ध आहे. My Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वर ही मोफत सेवा मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी पन्नास ते शंभर रुपये फी द्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.